परत एकदा आम्ही आलो आहे दिव्याला.
लय पोल्युशन आहे
पोल्युशन तर असणारच.
गावी या गावी.
गावी एक नंबर, गावी अतिउत्तम. नाही ते इथं सगळं पोल्युशनच पोल्युशन असे हे लोक म्हणतात. गाव गाव मारवाले पाच. तो चेतन एक आहे, चेतन नावाचा गांडू.
हा बघा पाठव पाठव म्हणून.
कामच पच्चीस. तर आम्ही आलो शेवटचे टुर्नामेंट आपले, एकदम शेवटचे, म्हणजे मुंबईमध्ये तरी.
आता वर काळा काळा काय रे धुक्या की
गावी एकदा जाणार आहे अकरा तारखेला, पण इथं मात्र एक शेवटच आहे.
ए गाड्या आता वर काळा काळा धुक्या काय तो बॉल दिसत तरी काळ्यात.
एवढ्या सकाळी सकाळी एवढ्या सकाळी सकाळी आलो आहे ना आम्ही, तर माझ्याकडे आज शब्द नाही आहेत आता. आता इथं ग्राउंडचा काय आता पता नाही, कुठं आहे काय माहीत, आणि कुठे खेळणार आहे ते लोक काय माहीत.
तो फिल्डिंग करता.
हे आहे की नाही कोण
ए खंय खेळा असा सिद्धू तुकाच काय तुझी
कचकी. हा आलो आलो, बरोबर भेटलाय. मी गेल्या मला बोललो होतो की म्हणजे आमच्या स्वप्नामध्ये असं ग्राउंड भेटणार नाही, पण आम्हाला भेटलाय मुंबईमध्ये.
सिद्धू आता जर्सी घे त्यांची तरी मागं.
मुंबईमध्ये भेटलाय आम्हाला शेवटी ग्राउंड.
तीनशे तीनशे ना
आता आपल्याला भेटलेला आहे ग्राउंड, एक नंबर, एक नंबर ग्राउंड. आणि प्रवेश फी पण आम्ही चार हजार प्रवेश फी दिली आहे. त्यामुळे जिथं पैसा असतो ना भाई, तिथं फुल इज्जत. तशाच बाबतीत ह्या इथं
अरे अरे कोण आम्ही की तुम्ही
कमिटीचा अजून पत्त्या नाही आणि आम्हाला बोलवलंय सव्वा आठ, सव्वा सामना तुमचा. इथं सामन्याचा काय पत्त्या नाही अजून. इथं कोणाच आवाजच नाही कोणाचा. आणि एक नंबर ग्राउंड आहे, एक नंबर. थांबा दाखवतो.
ओपनिंगलाच जाऊ लागला.
ओ हो हो हो, ना ओव्हल सारखं ना ऐरोलीला गेला आम्हाला गेलो होतो तसं ग्राउंड, एक नंबर. नादच कोळा. आज जरा पैसे वसूल होतील असं वाटतं. भले आम्ही ए का बोलता नाही आता, हारा जितायचं का आता बोलता नाही, जिंकणारच. कुठं आलोय बघा, बरोबर दहा जण. यश खापरे काय मग आज आयकॉन प्लेअर, आपला आयकॉन प्लेअर यश, हा यश कापरे.
काय हो जाऊन द्या हा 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 मॅच करूचा
कॉन्क्रीट नाद खुळा.
माका दाखव ना नाही
आज ज्या पद्धतीचं इथं ग्राउंड आहे ना,
बॅट बघ काय
पण टाकतो रे बॉल बाजू.
नादच खुळा भाई. अमन पेडणेकर, सिद्धांत पेडणेकर, यश कापरे, चेतन पेडणेकर, यश सावंत, सुमित पेडणेकर यांचा सर्वांचं आगमन झालं आपल्या या ग्राउंडमध्ये. आणि सुरज तांबे कप्तान, नाही नाही उपकप्तान, आणि सुमित पेडणेकर मॅन फ्रॉम पुणे. आणि त्यांच्या बाजूला आपले गाववाले. अजून तरी मॅचला सुरुवात नाही झाली आहे, आठ साडेआठ नंतर सुरुवात होणार आहे. आता आम्ही आता जरा प्रॅक्टिस वगैरे करतो, काय बघूया. हे बघा यांचे साधे प्रॅक्टिस मध्ये बॅ बॅटीला बॉल नाही लागत आहे. ए यश ए जा खेळ जा. पनवती, अरे खेळणारे तुम्ही आणि पनवती आम्ही. पनवती मेला नो तुम्ही.
खाल्ला गेलो रे नो बॉल ना
ए ए ए ए ए जा ए जा यश जा, बॉल गेला तिकडे, जा जा.
नो बॉल सरपटी बॉल मोडला जात नाही, नो बॉल दिलो गेलो.
सरपटी भाई. ए यादवला कोणी आणलं रे? चौधरी. ए मी सांगतोय ये मुन्ना, प्रॅक्टिस झाली आपली,
नाही भेटत, मला घेतला बॅटिंग.
प्रॅक्टिस केल्या नाही सर्वांनी.
आपण म्हणतो
तर काय दिवे लावणार आहे ते बघूया भाऊ.
असं पटकन येत रे बॉल.
मुन्ना आज तरी काय
आज माझी बॉडी दाखवता काय रांडे काल सिद्धेश दाखवून.
अरे चष्मा दी बाबा, माझं काही घातलं
बघा मेन्स.
याला पाचशे रुपयाचा चष्मा.
आता जाऊ दे, काय बोलू शकत नाही तर.
कॅप्टन चेंज म्हणून सांग लावड्या.
चला वाजले किती वाजता यस आपण आलोय?
आपण आलोय तकरीबन आठ वाजता आपण मैदानात आलोय.
अध्यक्ष साहेब, टॉस विन करून घ्यायचे.
आठ सव्वा आठचा सामना सांगितला होता,
दोन्ही टीमचे कर्णधार या ठिकाणी आलेले आहेत.
पण अजूनपर्यंत काही विषय नाही.
आपल्याला लवकरात लवकर मॅच खेळायला सुरुवात करायची आहे.
आता आपण टॉर्च उडवतो, टॉर्च चला जाऊया आपण टॉर्चला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक आहे, बहुतेक लाईव्ह आहेत हा सिद्धांत. आता टॉर्च उडव, आपला सामना आपल्या दिवसाचा पहिलाच
दिवागाव तीनशे अठ्ठावन्न ग्रुप शिवानंद स्पोर्ट क्लब अंतर्गत भव्य क्रिकेट स्पर्धा आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक दोन हजार पंचवीस पर्व पहिले.
पहिला सामना आपलाच आहे भाऊ. फुल लाईव्ह हा, युट्यूब लाईव्ह आहे.
या पर्वातील दुसरा दिवस Panchsheel Lohri versus Sandy eleven Tanali हा होणारा हा पहिलाच सामना या ठिकाणी.
हा Siddhant, Siddhant torch win. Full YouTube live आहे भाई.
तुला बघितलं आमरसवाडी काय आपल्या इकडे
बघा जरा काय घेतलं सांगा.
बोला.
बॉलिंग
इकडे मिड विकेटला आणि इकडे
जराशी दिसून दे रे सगळे.
ऐके,
मिड ऑनला
हा आता बरोबर बोला.
बॉल बॉलिंगच्या हिशोबान फिल्डर घ्यावा, फिल्डिंग हा त्या हिशोबान बॉलिंग करा.
मी ऑफसाईड ऑफसाईडच ठेव, ट्राय कर स्लो run offside slow run yorker काय असेल तर टाक, कळालं?
थांबा एक मिनिट हा. कारण सारा जरी बॉल शॉर्ट पिच जरी भेटलो ना तरी बॅट लावल्यानंतर तरी बॉल बॉल बाहेर जातो.
पण एवढंच विषय, शॉर्ट पिच नको बॉल. शॉर्ट पिच मला नुसती आपलं कट केल्यानंतर एक वेळ बॅटिंग जाऊन सरळ मारून दे, काय मारतो सरळ मारून दे, बॅट वारो इकडे समोर, कळालं?
सहाचा सहाचा बॉल नाही जाता सरळ.
पण काय असो ते ह्या एरियात कव्हरमध्ये मारू दे, इकडे कव्हरात देऊ नको जास्त, कळालं?
हा
मी काय बोलतो माहिती आहे का, प्रत्येक बॉल विचार करून टाका, काय टेन्शन नाही राहणार, समजलं ना?
काय एवढा या ना या
स्टंप टू स्टंप ठेवलास ना, येऊ बॉल नाही जाणार नवीन बॉल, समजलं ना?
ठीक आहे.
एक्झिट विचार करून समोर विचार करून टाका ते, समजलं ना?
आणि फक्त कॅची सोडू नका. हा कॅच सोडू नको.
चला शाबास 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 शाबास.
वेळ घेऊन टाका, वेळ वेळ वेळ.
कमॉन बाय.
साडेतीन भरलेले आहेत, वेळ घेऊन बॉलिंग करा.
हा पहिली इनिंग आमची झाली, एक इनिंग झाली. अठरा बॉलला वीस, अठरा बॉलला वीस झाले. आता आमची आमची बॅटिंग आहे.
पंचशील लवकरात लवकर सलामीचे फलंदाज
आता आमचे प्लेअर बघूया काय करतायत आता.
शाबास, चल.
ए शाबास तांबे अमान, होऊ दे होऊ दे, आरामात होतात रन बघ.
सूरज आणि अमन हे दोन त्यांचे सलामीचे फलंदाज आता मैदानात.
बॉयज तीन.
खूप
वेल शॉट वेल शॉट, मस्त अमान भेंडेकर, एक नंबर शॉट शॉट.
आणि
चौकार ना, सात झाले ना.
पाचवा चेंडू आणि हा ओ आणि ही झेल अमन याचा दुसरा चेंडू आणि हा
काय शॉट मारता मन हे मला काय खेळतो तांब्या.
सूरज परत प्रदीप याच्याकडून आपल्या संघासाठी आणि हा तिसरा चेंडू आणि हा मस्त.
शाबास शाबास तांबे.
विकेटवर विकेट पडत होते, विकेटवर विकेट पडत होते. त्यामुळे यापुढे मी रेकॉर्डिंग नाही केली आणि व्हिडिओ पण नाही झाला आणि मॅच सुद्धा आम्ही हारलो आणि सगळंच वाटोळच झालं. पण मी मला जाता जाता एक नक्की सांगेन.
पुन्हा येईन मी, पुन्हा येईन येईन मी.